सरकार विधानसभेमध्ये मांडणार आहे आणखी 1 लाख कोटींच्या मागण्या. निवडणूक वर्षातील घोषणांच्या वर्षावामुळे आधी 96,000 कोटींचा बोजा सरकारी तिजोरीवरती पडलाय. महाराष्ट्रावरती सध्या 7,80,000 कोटींचं कर्ज आहे. नव्या अतिरिक्त मागण्यांमुळे कर्जाचा बोजा आणखी वाढण्याची भीती निर्माण झाली आहे. आताची ही मोठी बातमी आपण बघतोय. विधानसभेमध्ये आणखी 1 लाख कोटींच्या मागण्या आता मांडल्या जाणार असल्याचं कळतंय. आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्या सोबत आहेत. निखिल, 1 लाख कोटींच्या आता आणखी मागण्या विधानसभेमध्ये मांडल्या जाऊ शकतात. आधीच महाराष्ट्रावरती प्रचंड कर्ज आहे आणि हा कर्जाचा बोजा आणखी वाढू शकतो.
नक्कीच आम्ही पाहायचं झालं तर विधानसभेचं अधिवेशन सुरू झाल्याच्या नंतर अनेक योजना आहेत त्या सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहेत आणि त्यासाठी अधिकचा निधी आहे तो सरकारला पाहिजे असल्याचं अपेक्षित आहे. त्यासाठीच ह्या संपूर्णपणे निवडणूक वर्षातील घोषणांच्या वर्षावामुळे 96,000 कोटींचा जो बोजा आहे तो सरकारवरती आणि महाराष्ट्रावरती पडू शकतो. यामध्ये पाहायचं झालं तर आतापर्यंत 7,80,000 कोटींचं कर्ज आहे ते आपल्या राज्यावरती आहे आणि त्यामध्ये आणखीन येणाऱ्या ज्या योजना आहेत त्या योजना राबवण्यासाठी अधिकचा निधी आहे तो या ठिकाणी हवा आहे. त्यामुळे ह्या अधिकचा निधी घेतल्यानंतर देशातील तमिळनाडूनंतर महाराष्ट्र हे दुसऱ्या क्रमांकाचे लोन घेणारे राज्य आहेत, म्हणजे लोन ज्यामधून आपण घेतो ते राज्य ठरणार आहे. हा आकडेवारी पाहिली तर तमिळनाडूमध्ये यंदा 1,55,000 कोटींचा तर महाराष्ट्रात 1,30,000 कोटींचे कर्ज आहे ते उभारण्यात येणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रावरती कुठेतरी अतिरिक्त जो कर्जाचा बोजा आहे तो वाढण्याची या ठिकाणी शक्यता दाट वर्तवली जाते. परंतु योजना आहेत त्या नवनवीन योजना राबवण्यासाठी हे कर्ज आहे ते सरकारच्या माध्यमातून घेण्यात येईल. परंतु हे कर्ज घेतल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्यावरती कर्जाचा बोजा मात्र राहणार आहे. यामध्ये
अगदी निखिल, ह्या ज्या मागण्या आहेत त्या कोणत्या क्षेत्राशी संबंधित असू शकतात याविषयीचं काही माहिती कळू शकली आहे का?
नक्कीच आपण पाहायचं झालं तर राज्याच्या विकास कामांसाठी हे जे कर्ज आहे ते घेण्यात येणार आहे. त्यामध्ये पायाभूत सुविधांच्या विकास कामांसाठी यंदा अधिकचे कर्ज आहे ते घेण्यात येणार आहे.
अगदी निखिल, अगदी काही क्षणांसाठी तुम्हाला थांबवते.
राज्य सरकारच्या माहितीनुसार
आपल्यासोबत काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढेजी जोडले गेलेले आहेत. अतुलजी, अधिवेशन सुरू आहे आणि सरकार आता विधानसभेमध्ये आणखी 1 लाख कोटींच्या मागण्या मांडणार आहे असं कळतंय.
नाही, असं आहे की ह्या 1 लाख कोटी जे आहे, जे आमदार आहेत त्यांची पोटं भरण्याकरता आणि निवडणुकीच्या तयारी करता त्यांना कॉन्ट्रॅक्टरकडनं 60% कमिशन मिळावं याच्यासाठी हा माझा स्पष्ट आरोप आहे.
हां. हम्म हम्म हम्म
आता तुम्ही बजेट ठेवलं 29 तारखेला, 29 तारखेला बजेट ठेवून जर तुम्ही 30 तारखेला पुरवणी मागण्या मागणार असाल तर याचा अर्थ महाराष्ट्र हा प्रचंड मोठ्या कर्जामध्ये बुडालेला आहे.
हम्म हम्म हम्म
ऑलरेडी 7,72,000 कोटीचं कर्ज महाराष्ट्रावर झालेलं आहे.
बजेटमध्ये तुम्ही का त्याची तरतुदी का केल्या नाही? बजेटमध्ये तुम्ही फंड रेज का केला नाही? आणि असं न करता तुम्ही आता 1 लाख कोटी जर उभे करत आहात तर हे स्पष्टपणे आहे की आपल्याला रस्ते, पायाभूत सुविधा, पायाभूत विकासाच्या नावाने तुम्ही 3 महिन्याच्या कालावधीसाठी पैसे काढत आहात, तर ते पैसे सरळ सरळ इलेक्शनच्या तयारीसाठी आपल्या आपल्या आमदारांना प्रचंड प्रमाणावर कमिशनच्या द्वारे पैसे मिळावे याची ती सुविधा सोयीसुविधा आहे. प्रचंड भ्रष्टाचारामध्ये आकांत बुडालेलं हे सरकार आहे. एवढ्या मोठ्या कर्जाची उभारणी करणे बजेटनंतर हे काही अर्थविशिष्टीला धरून नाही, हे अतिशय चुकीचं आहे. हा महामनमानी कारभार आहे. हा एकनाथ आर्थिकदृष्ट्या महाराष्ट्राला अनाथ केल्याशिवाय सोडणार नाही याचे चिन्ह आहे.
अतुलजी, विधानसभेच्या निवडणुका अगदी तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्याच्या आधीचं हे म्हणजे शेवटचं अधिवेशन आपण म्हणूयात या सरकारचं. अशा वेळेला इतक्या मोठ्या पद्धतीने जेव्हा मागण्या मांडल्या जातात किंवा सादर केल्या जातात त्यावेळेला किती मोठा ताण पडू शकतो सरकारच्या तिजोरीवरती?
सरकारच्या तिजोरीवरती ताण पडत आहे की मला नाही हा प्रश्न नाही आहे, लोकांच्या मात्र तिजोरीवरती ताण पडेल.
हम्म
कारण की शेवटी तुम्ही अजितदादांना विचारलं की 1,10,000 कोटीचा फिस्कल डेफिसिट आहे, म्हणजे ऑलरेडी आपण आपला आपला उत्पन्न आणि आपला खर्च याच्यात 1,10,000 कोटीचा फरक आहे, ते कुठून येणार?
हम्म हम्म हम्म
तर त्यांनी सांगितलं की जीएसटी 12% वाढणार, म्हणजे लोकांवर टॅक्स वाढणार.
हम्म हम्म
त्यांनी सांगितलं एक्साईज मधनं पैसे मिळणार, स्टेट एक्साईज म्हणजे लोकांना दारू पाजून तुम्ही पैसे उभे करणार आहात का?
हम्म
लोकांचे आरोग्य खराब करून तुम्ही हा धंदा करणार आहे का?
हम्म
आणि बजेट तुम्ही मांडणी केल्यानंतर बजेटमध्ये तुम्ही पायाभूत सोयीच्या तरतुदी करायला पाहिजे नव्हत्या.
ठीक आहे.
तुम्ही हा वेगळा जो निधी उभा करता आणि वेगळी सप्लिमेंटरी डिमांड, ज्याला पुरवणी मागण्या म्हणतो आपण, अशा पुरवणी मागण्या करणं हे आर्थिक बेशिस्तीचं कारण धोरण आहे.
हम्म ठीक आहे.
लोकांवर याचा बोजा पडेल, लोकांवर याचा ताण पडेल, कारण ही पैसा वसुली जी आहे ती लोकांकडनं होईल आणि हे हप्ते वसुलीसारखं आहे. हे सगळं जे आमदार आहेत कोणाला मंत्रीपद देऊ शकले नाही, कोणाला महामंडळ देऊ शकले नाही, इकडून तिकडून जे चोरी केलेलं असंवैधानिक सरकार जे आहे त्याला कुठंतरी सॅटिस्फाय करण्यासाठी हे सगळे कामं काढून त्यांना 60% कमिशन आहे,
हम्म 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 ठीक आहे. म्हणजे थोडक्यात आपल्या मंत्र्यांना आणि आपल्या नेत्यांना खुश करण्यासाठी म्हणून हे सगळं सुरू आहे असा आरोप आहे.
माझा स्पष्ट आरोप आहे.
अगदी धन्यवाद अतुलजी, तुम्ही बोललात यासाठी. तर ही मोठी बातमी आपण बघतोय, विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे आणि त्याच वेळेला सरकार विधानसभेमध्ये आणखी 1 लाख कोटींच्या मागण्या मांडणार असल्याचं कळतंय. निवडणूक वर्षामधल्या घोषणांचा वर्षाव सध्या सुरू आहे आणि आधी 96,000 कोटींचा बोजा सध्या आपल्या महाराष्ट्राच्या तिजोरीवरती आहे आणि तो असताना आणखी कर्ज वाढण्याची सुद्धा भीती आहे.